Nandgaon Khandeshwar तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सालोड कसबा ग्रामपंचायतच्या सरपंच, उपसरपंचासह इतर 3 सदस्यांवर सरकारी जागा नियमबाह्य ठराव घेतल्याप्रकरणी अपात्रतेची कारवाई करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सालोडा कसबा ही 9 सदस्यीय ग्रामपंचायत आहे. जानेवारी 2021 मध्ये झालेल्या निवडणुकीत ही बॉडी गठीत झाली होती. मात्र तक्रारदार सुनील इंझळकर यांनी अमरावती येथील विभागीय आयुक्त यांच्याकडे सरपंच, उपसरपंच व 3 सदस्यांविरोधात तक्रार अर्ज दाखल केला होता. यात म्हटले होते की ग्रामपंचायतच्या 5 सदस्यांनी सरकारी ग्रामपंचायतच्या जागा नियमबाह्य ठराव मंजूर करून अधिक्षेत्राच्या बाहेर जाऊन पदाचा दुरुपयोग केला आहे. त्यामुळे त्यांचे सदस्यपद कायद्याने अपात्र असल्यामुळे त्यांचे सदस्यत्व रद्द करण्यात यावे अशी मागणी या अर्जाद्वारे करण्यात आली. यासाठी ग्रामपंचायत अधिनियम 1959 कलम 39(1) नुसार संदर्भ देण्यात आला आहे. या अर्जावर विभागीय आयुक्त डॉक्टर दिलीप पांढरपट्टे यांच्या दालनात वेळोवेळी सुनावणी झाली. अर्जदाराने सादर केलेली कागदपत्रे, ग्रामसेवक व गटविकास अधिकारी यांचे अहवाल तपासून विभागीय आयुक्त यांनी अर्जदारांचा विवाद अर्ज मंजूर करून सरपंच सौ रोशना जगदीश ढगे, उपसरपंच अब्दुल कादर शेख अहमद, सदस्या सौ भारती धनराज राऊत, सदस्या सौ सुनीता राजेंद्र राऊत, सदस्य राजेंद्र नामदेव तिवसकर अशा 5 सदस्यांना सदस्यपदी राहण्यास अपात्र ठरवत त्यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. विभागीय आयुक्तांच्या या निकालामुळे तब्बल 5 सदस्य अपात्र ठरवण्यात आले आहे. आता या ग्रामपंचायतीमध्ये फक्त 4 सदस्य शिल्लक आहेत. त्यामुळे आता सत्ताधारी गट अल्पमतात गेला असून विरोधी गटात आनंदाचे वातावरण आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सालोड कसबा येथे तात्काळ प्रशासक नेमावा अशी विनंती गटविकास अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे.
ग्रामपंचायत सालोड येथील सरपंच, उपसरपंच व इतर 3 सदस्य यांनी बेकायदेशीर ठराव पारित केला असून त्या ठरावावर विभागीय आयुक्त अमरावती यांनी 23/11/2022 रोजी यांना पाचही लोकांना अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. त्यामुळे गावातील विकास कामे सध्या ग्रामपंचायतला 5 पदं रिक्त असल्यामुळे विकास कामे खोळंबली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पोटनिवडणूक घेऊन हे पद भरण्यात यावे.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.